तर याआधी तुम्ही किचन किंग मसाला विकतचाच आणला असेल, पण आज मी तुमच्यासाठी अगदी घरच्या घरी सुगंधित स्पेशल किचन किंग मसाला घरामध्ये मिक्सरवर कसा बनवायचा त्याची रेसिपी दाखवणार आहे. असा हा स्पेशल किचन किंग मसाला तुम्ही एकदा जर बनवून ठेवला की अगदी फ्रीजशिवाय वर्ष दीड वर्ष कसा स्टोअर करायचा, याला बुरशी लागू नये, रंग बदलू नये म्हणून कोणती बरं काळजी घ्यायची आणि भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. आता हा मसाला कशा कशाला बरं वापरायचा ते सुद्धा मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर cooking ticket marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. म्हणजे अशी प्रत्येक दिवशी रेसिपी जी मी अपलोड करते त्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर येतील आणि माझी प्रत्येक रेसिपी न चुकता तुम्हाला बघता येतील. चला तर मग आजच्या या इंटरेस्टिंग रेसिपीला सुरुवात करूया. मसाले बनवताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची, ज्या मिरच्या किंवा जे आपण खडे मसाले मसाल्यांमध्ये वापरतो, एक तर ते चांगल्या क्वालिटीचे, सुगंधित आणि आपल्या खात्रीच्या दुकानातून आपल्याला विकत घ्यायचं आहे. तर चांगल्या क्वालिटीचे मसाले आपल्याला थोडेसे महाग पडतात, पण याचा सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे. हे मसाले आपल्याला अगदी वर्ष दीड वर्ष टिकून ठेवायचं आहे, म्हणून थोडेसे महाग पडत असतील तरी आपल्याला चांगल्या क्वालिटीचेच मसाले आपल्याला इथे वापरायचे आहे. आणखीन एक दुसरी महत्त्वाची अशी टीप, मसाले बनवत असताना ते भाजणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, कारण मसाल्यांच्या भाजण्यावरच तो सुगंध किती देतोय किंवा तो मसाला किती टिकतोय, त्याला जाळ्या लागत नाही, हे सगळं अवलंबून असतं. म्हणून मसाले सुद्धा आपल्याला एखाद्या जाड बुडाच्या किंवा जाड कढईमध्ये किंवा जर तुम्ही जास्त प्रमाणात करत असाल तर मोठ्या एखाद्या टोपामध्ये आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचंय. मसाले सुद्धा भाजण्याची एक पद्धत असते. आणि तिसरी महत्त्वाची टीप, त्याचं प्रमाण. जर तुमचं मसाल्यांचं प्रमाण योग्य असेल तर मसाला अजिबात तुमचा बिघडत नाही, तो परफेक्टच तयार होतो. या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून तुम्हाला हा मसाला तयार करायचा आहे. तर मसाल्याला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण पॅन चांगला गरम करून घेतलेला आहे, मस्त मोठ्या आचेवर कडकडीत असा. आता या चमचाने आपण साधारणतः तीन चमचे धने घेतलेले आहेत, दीड चमचा आपण इथे साधं जिरं घेतलंय आणि एक चमचा आपण इथे बडीशेप घेतलेली आहे. म्हणजे या चमचाने आपण घेतलेले सगळे जिन्नस मोजून घेणार आहोत. प्रत्येक मसाल्याला भाजायला थोडा कमी जास्त वेळ लागू शकतो, कारण काही मसाले हलके फुलके असतात, थोडेसे काही जड असतात. तर हे सुरुवातीला आपल्याला हलके फुलके मसाले मध्यम आचेवर साधारणतः एक पाच सहा मिनिटं मस्त यातून सुगंध येईपर्यंत मात्र मसाले भाजत असताना अजिबात ते करपू द्यायचं नाही, त्याचा रंग खूप जास्त आपल्याला बदलायचा नाही, हलका हलका घवाळ झाला तरी सुद्धा चालू शकेल. सुरुवातीला मध्यम आचेवर एक तीन ते चार मिनिटं मध्यम आचेवर धने जिरे बडीशेप आपण भाजून घेतल्यानंतर अगदी शेवटी यामध्ये एक चमचाभर आपण इथे खसखस किंवा ज्याला आपण पॉपी सीड्स म्हणतो ते घातलेलं आहे, कारण खसखस अगदीच नाजूक असते म्हणून अगदी शेवटी तुम्हाला यामध्ये घालून फक्त काही सेकंद आपण हे वर खाली करून घेतले आणि एका सेपरेट ताटामध्ये हे सगळे मसाले आपण सुरुवातीचे हलके फुलके काढून घेतलेले आहेत.
सेम पॅनवर एक चमचा चण्याची डाळ आणि एक चमचा आपण इथे उडीद डाळ कॉटनच्या कापडाने हाताने थोडीशी चोळून घेतली आहे आणि ही व्यवस्थित आपल्याला यामध्ये भाजून घ्यायचं आहे. किचन किंग मसाल्यामध्ये या दोन्ही डाळी पारंपरिक पद्धतीत वापरल्या जातात. तर या डाळी भाजायला तसा थोडासा जास्तच वेळ लागतो, तर मध्यम आचेवर साधारणतः एक सात ते आठ मिनिटं रंग हलकासा बदलेपर्यंत डाळींमधून मस्त सुगंध येईपर्यंत आपण भाजून घेतलेला आहे आणि हे सुद्धा आपण करपू द्यायचं नाही आणि सारख्याच ताटावर काढून घेतलेलं आहे. सारख्याच पॅनवर एक चमचा लवंग घेतलेली आहे. लवंग घेताना मस्त सुगंधित आणि छान भरीव आपल्याला लवंग घ्यायचं आहे. एक चमचा आपण इथे काळी मिरी घेतलेली आहे. चमचाभर आपण इथे हिरवी वेलची घेतली. हिरवी वेलची हाताने दाबून बघायची, मस्त भरीव आणि छान घट्ट आपल्याला हिरवी वेलची निवडून घ्यायचं आहे. एक चमचा किंवा नगाने जर मोजाल तर साधारणतः तीन आपण इथे मसाला वेलची घेतली आहे. आपण इथे एक चमचाभर किंवा तीन नग आपण इथे चक्रीफूल घेतलंय. चक्रीफूल सुद्धा आपल्याला असं हे भरून किंवा अख्खं फूल घ्यायचे म्हणजे त्याला सुगंध अगदी छान असतो. इथे आपण दोन जावित्री घेतल्या. जावित्री हातावर जर चोळून बघितली की त्याचा छान सुगंध येतो. सोबतच इथे आपण दोन इंच दालचिनीचे तुकडे घेतलेत. दालचिनी घेताना थोड्याशा जाड सालीचं घ्यायचं आणि चावून बघितलं की मस्त तिखट लागलं पाहिजे. अगदी डोळ्यातून पाणी येईपर्यंत आपल्याला तिखट जर लागलं की तुमची दालचिनी ओरिजिनल आहे असं समजावं. अगदी पाव चमचा आपण इथे मेथी दाणा घेतलेला आहे आणि एक चमचा आपण इथे मोहरी घेतली आहे. तसं बघायला गेलं तर पारंपरिक किचन किंग मसाल्यामध्ये मोहरीची डाळ वापरली जाते. आपल्याकडे नसल्यामुळे आपण इथे मोहरी वापरली आहे. तुमच्याकडे जर मोहरीची डाळ असेल तर दोन चमचे वापरायचे आहे. इथे आपण एक चमचा शहा जिरं किंवा ज्याला आपण काळं जिरं म्हणतो ते घेतलेलं आहे. साधं जिरं दीड चमचा घेतलेलं होतं आणि एक चमचा आपण इथे शहा जिरं घेतलंय. दोन्ही जिरं आपल्याला इथे वापरायचं आहे. दोन इंच आपण इथे सुंठ घेतलेली आहे. इथे आपण अर्ध मध्यम आकाराचं जायफळ घेतलेलं आहे. तर तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी अख्खंच वापरलंय. तुम्ही थोडंसं खलबत्त्यामध्ये घालून त्याची थोडीशी जाडसर पूड करून यामध्ये भाजली तरी सुद्धा चालू शकतील. हे सगळे खडे मसाले सुरुवातीला दोन मिनिटं मोठ्या आचेवर अगदी तळापासून ढवळत आपण भाजून घेणार आहोत आणि थोडेसे गरम झाले की मध्यम आचेवर एक साधारणतः पाच सहा मिनिटं आपण मस्त भाजून घेणार आहोत. खडे मसाले खूप जास्त भाजायचं नाही. जे मोठे मोठे खडे मसाले वाटत असतील ते हाताने छोटे छोटे तुकडे करून घेतले तरी सुद्धा चालू शकेल. म्हणजे पटकन अगदी आतपर्यंत चांगले ते खरपूस भाजले जातात. किचन किंग मसाल्यामध्ये अजिबात तेलाचा उपयोग केला जात नाही, ते कोरडेच मसाले भाजले जातात. प्रत्येक मसाल्याचा स्वतःचा एक छान सुगंध असतो. तो सुगंध येईपर्यंत आपण हे मस्त खरपूस मसाले भाजून घेतलेले आहे. रंग अजिबात याचा बदलायचा नाही, मात्र मस्त यातून छान सुगंध यायला सुरुवात झालेला आहे. तर हे सुद्धा मसाले या ताटाच्या मसाल्यांमध्ये आपण काढून घेणार आहोत आणि पंख्याखाली आपल्याला हे संपूर्ण थंड करून घ्यायचं आहे. सेम पॅनवर इथे आपण दहा बेडगी मिरच्या कैचीने छोटे छोटे तुकडे करून घेतलेत, म्हणजे पटकन भाजता येतील आणि दोन ते तीन तमालपत्र सुद्धा आपण चिरून घेतलेलं आहे. म्हणजे असं चिरून घेतलं की मस्त खरपूस आपल्याला हे भाजता येतं. जर अख्ख्या मिरच्या तुम्ही यामध्ये भाजल्या ना तर व्यवस्थित त्या भाजल्या जाणार नाही, त्याने तुमचा मसाला खराब होऊ शकतो. म्हणून मिरच्या भाजत असताना शक्यतो जमेल तशा छोट्या छोट्या तुम्हाला तुकडे करून घ्यायचा आहे.
सुक्या मिरच्या आणि तमालपत्र भाजायला सुद्धा एकसारखाच वेळ लागतो, म्हणजे साधारणतः सुरुवातीला मोठ्या आचेवर मिनिटभर आणि मध्यम आचेवर मिनिटभर आपण मस्त कुरकुरीत भाजून घेतले आणि हे सुद्धा एका ताटावर काढून घेतले. आता सारख्याच पॅनमध्ये अगदी शेवटी याच्याशिवाय किचन किंग मसाला होऊ शकत नाही, ते आपण इथे साधारणतः तीन चमचे कसुरी मेथी घेतलेली आहे. कसुरी मेथीचा सुद्धा किचन किंग मसाल्यामध्ये मस्त छान सुगंध येतो आणि कसुरी मेथीशिवाय किचन किंग मसाला अपूर्णच आहे, म्हणजे होऊ शकत नाही. तर अगदी शेवटी तवा छान गरम असतो ना, त्यावेळेस सगळ्यात शेवटी तुम्हाला ही कसुरी मेथी फक्त वर खाली करत फक्त दोन अडीच मिनटं आपल्याला मध्यम आचेवर भाजून घ्यायचं आहे. मस्त छान सुगंध यायला सुरुवात झाला की गॅस आपण बंद केलेला आहे आणि दोन मिनटं असंच आपण तव्यावर ठेवून देणार आहोत, म्हणजे हे छान कुरकुरीत होईल आणि यातला सगळा कच्चेपणा कमी होईल. असं छान भाजून झालेलं आहे आणि याच मसाल्यांवर आपण हे सुद्धा काढून घेतलेलं आहे. आता हे सगळे भाजलेले मसाले पंख्याखाली साधारणतः एक दहा पंधरा वीस मिनटं चांगलं थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपण याची छान बारीक पूड करून घेणार आहोत. जर तुम्ही मसाले गरम असताना मिक्सरला केले ना, तर एक तर मसाला तुमचा लवकर त्याला खराब होण्याची शक्यता असते किंवा पटकन त्याला जाळ्या लागू शकतात. तर हे मसाले साधारणतः अर्धा तास पंख्याखाली आपण संपूर्ण थंड करून घेतलेले आहे. थंड झाल्यानंतर हाताने असं मोडून बघितलं की अगदी छान त्याचा चुरा होतोय. मस्त कुरकुरीत आपले मसाले छान भाजून आणि थंड करून झालेले आहे. आता सिम्पली आपण याला मस्त बारीक पूड करून घेणार आहोत. ही मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्ही हे मसाला दळून घेणार आहोत. ते चांगलं स्वच्छ आणि कोरडं असावं, अजिबात त्याला पाण्याचा अंश नसावा, म्हणजे मसाला टिकायला मदत होईल. सगळे भाजून थंड केलेले मसाले काढून घेतलेले आहेत आणि सुरुवातीला जमेल तितकी बारीक पूड आपण याची करून घेतलेली आहे. अगदीच बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही शक्यतो छोट्याच मिक्सरला करा, म्हणजे हे छान मस्त बारीक होईल. बारीक केलेल्या मसाल्यामध्येच इथे आपल्याला अर्धा चमचा काळं मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा साधं मीठ घालायचं आहे. तुमच्याकडे काळं मीठ नसेल तर एक चमचाभर तुम्ही इथे साधं मीठ वापरू शकता. एक चमचाभर आपण इथे हळद पूड घातलेली आहे आणि एक चमचा आपण इथे आमचूर पावडर घातलेली आहे. आमचूर पावडर तुमच्याकडे नसेल तर चाट मसाला दीड ते दोन चमचे तुम्हाला इथे वापरायचा आहे. जर चाट मसाला वापरताय ना तर मिठाचं प्रमाण थोडंसं कमी करायचं आहे, कारण चाट मसाल्यामध्ये सुद्धा पुरेसं मीठ असतं. आता हे सगळे मसाले आपण याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि या मसाल्यांवर काढून घेतलेला आहे आणि पुन्हा मिक्सरला हे छान बारीक करून घेतलेलं आहे. तर असा हा तुमचा घरगुती किचन किंग मसाला तयार झालेला आहे. मसाले कोणतेही असो चाळून घेणं खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण घरामध्ये मिक्सरला करतोय ना, छोटा मोठा यामध्ये गरम मसाल्याचे तुकडे वगैरे उरलेले असतात. असं छान चाळून घेतल्यामुळे अगदी फाईन, गुळगुळीत आणि मस्त छान तुमचा हा मसाला तुम्हाला तयार मिळतो. तर असा हा तुमचा होममेड सुगंधित हायजिनिक पद्धतीत स्वस्तात मस्त घरामध्ये मिक्सरवर किचन किंग मसाला तयार झालेला आहे. थोडीशी ही बुक्की उरते ना, ही बाजूला वाटणामध्ये वगैरे तुम्ही टाकू शकता आणि असा हा फाईन मसाला किचन किंग तुम्हाला तयार मिळालेला आहे. हातावर घेतला की अजिबात कोणी विश्वाससुद्धा ठेवणार नाही की हा किचन किंग मसाला तुम्ही घरामध्ये तयार केला आहे. हा मसाला वापरायचा कसा ते सुद्धा थोडक्यात सांगते. तुम्ही रोजच्या ज्या सुक्या भाज्या वापरता, जसा तुम्ही गरम मसाला वापरता ना, अगदी त्याच पद्धतीने तुम्हाला हा मसाला वापरायचा आहे.
शाही भाज्या असतात, जसं पनीर मसाला असेल, मशरूम मसाला असेल, आणखीन बऱ्याचशा भाज्या असतील. पुढे पुढे हा मसाला वापरायचा कसा त्याची सुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे हा मसाला सिम्पली आपण भाज्यांसाठी किंवा शाही भाज्यांसाठी वापरू शकतो. म्हणजे हॉटेल्स किंवा लग्नामध्ये, कार्यक्रमांमध्ये भाज्यांना हा सिक्रेट मसाला आवर्जून वापरला जातो. तुमच्यापैकी बरीच जण म्हणत असतील की लग्न सराईत किंवा कार्यक्रमांमध्ये एक विशेष भाजीला सुगंध येतो, फ्लेवर येतो, तर त्यामध्ये सुद्धा किचन किंग मसाला वापरला जातो. तर हेच आहे हा किचन किंग मसाला. एखाद्या स्वच्छ डब्यामध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये जसं जमेल तसं तुम्हाला यामध्ये भरून ठेवायचं आहे. फक्त ती कोरडी आणि स्वच्छ असावी. जोही चमचा मसाल्यामध्ये घालताय ना तो कोरडा आणि स्वच्छ असावा. आणि ही बरणी तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवणं शक्य होईल तर फ्रीजमध्ये ठेवू शकता. जर बाहेर ठेवत असाल तर मोकळ्या वातावरणात ठेवायचं आहे, म्हणजे याचा रंग अजिबात खराब होणार नाही, याला बुरशी लागणार नाही आणि मसाला अगदी वर्ष दीड वर्ष चांगला राहतो. हिंगाचे खडे जर घालून ठेवले की मसाल्याचा सुगंध अजिबात खराब होत नाही, अगदी तसाच्या तसाच राहतो. हा hotel style secret kitchen king masala नक्की करून पहा. आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.